नमस्कार मंडळी, Shandar marathi recipe मध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मऊ लुसलुसीत जाळीदार हलकीफुल इडली रेसिपी बनवून दाखवणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी भरपूर जणांना साऊथ इंडियन पदार्थ आवडतातच, त्याच्यामधला एक सर्वात जास्त महत्त्वाचा पदार्थ इडली. आता मी तुम्हाला रव्याची इडली बनवून दाखवणार आहे. आता तुम्ही विचार करत असणार रव्याची इडली तर प्रत्येकजण बनवतं, त्यात नवीन काय? पण ही इडली रेसिपी मी तुम्हाला इनो, सोडा, दही न वापरता कशी बनवायची ते सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम उडदाची डाळ घ्यायची आहे अर्धा कप. आता तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर काय करायचं, कोणतीही वाटी सेट करा, त्याच वाटीने तुम्ही माप घेतला तर माप एकदम परफेक्ट येईल, म्हणजे रेसिपी अजिबात चुकणार नाही ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. जी आपण उडदाची डाळ वापरतो ना सफेदवाली, तीच वापरायची, किंवा तुमच्याकडे गोल उडदाची डाळ असेल ती वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता उडदाची डाळ कधीही मार्केटमधून आणल्यावर त्याला केमिकल डस्ट असतं, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पाणी ह्याच्यामध्ये टाकल्यावर ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, म्हणून आपल्याला दोन ते तीन वेळा ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगोदर
उडीद डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता इडली जास्त पौष्टिक व फर्मेंटेशन चांगल्या पद्धतीने होण्यासाठी दोन चिमूट मेथीदाणे वापरायचे आहे. मेथीदाणे एकदम कमी वापरत आहे, कारण की मी उडीद डाळ अगोदरच कमी वापरलेली आहे. आणि कमीत कमी तीन ते पाच तासापर्यंत डाळीला भिजत ठेवायचं आहे, झाकण लावण्याची काहीच गरज नाही.
तर मंडळी चार ते पाच तास झालेले आहेत आणि पाहू शकता उडदाची डाळ चांगल्या प्रकारे भिजली गेली आहे, सहज तुटत आहे. आता थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवत.
आता रवा किती पाहिजे ह्या रवा इडलीसाठी ते सुद्धा महत्त्वाचं आहे. जितक्या प्रमाणात उडदाची डाळ आहे त्याच्या तीन पट आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा कप उडीद डाळीसाठी दीड कप बारीक रवा घेत आहे. हा झाला एक कप आणि सोबतच झाला हा अर्धा कप, म्हणजे टोटल दीड कप. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याला बारीक करायचं आहे. जर तुम्ही एक कप डाळ वापरत असाल तर तीन कप रवा तुम्ही वापरू शकता. आता रवा बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. थोडंसं जास्त पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. रवा चांगल्या प्रकारे भिजणंही महत्त्वाचं आहे व चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये रवा एकजीवसुद्धा करायचा आहे ढवळून ढवळून. तर आपण पाहू शकता मंडळी, रवा पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता कमीत कमी अर्धा तास व जास्तीत जास्त एक तास रव्याला सुद्धा पाण्यात भिजत ठेवायचं आहे. मी याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तुम्ही एक तास ठेवलं तरी काही हरकत नाही.
तर मंडळी आता ह्या डाळीमधलं आपल्याला संपूर्ण पाणी वेगळं करायचं आहे.
डाळीमधलं पाणी वेगळं केलं की याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. एका टप्प्यामध्येच आपल्याला डाळ चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायची आहे बरं का, म्हणून बारकं भांडं घेऊ नका, मोठंसं भांडं घ्या. आणि अगोदर याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, अगोदर ह्याला अशीच बारीक वाटून घ्यायचं आहे. मग गरज पडल्यासच तीन ते चार चमचे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे किंवा थोडंसं पाणी टाकून मीडियम थिकमध्ये हे बॅटर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीला वाटून मीडियम थिकमध्ये बॅटर बनवायचं आहे. डाळ वाटून झालं की आपल्याला ह्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी, डाळीमध्ये थोडंसं पाणी वापरायचं बरं का, जास्त पाणी वापरून बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम पातळ नाही बनवायची आहे. सहजासहजी मिक्सरच्या भांड्यामधून हे लवकर बाहेर पडत नाही. संपूर्ण डाळ मिक्सरमधली अगोदर काढून घ्यायची आहे. आता हा रवा मी फक्त अर्धा तासच भिजत ठेवलेला आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, किंवा एक तास भिजवलं तरी काही हरकत नाही. आणि पाहू शकता वर असं पाणी तरंगत आहे, रवा चांगल्या प्रकारे मस्तपैकी भिजलेला आहे. आता हे वर तरंगणारं पाणी आपल्याला वेगळं करून टाकायचं आहे. आता या वाटलेल्या उडदाच्या डाळीमध्ये आपल्याला हा रवा संपूर्ण काढून घ्यायचा आहे. जास्त घट्ट असेल तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये या दोन्ही जिन्नसामध्ये म्हणजेच की ह्या बारीक रवा जो भिजलेला आहे आणि या उडदाच्या डाळीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकलं तरी काही हरकत नाही. अगोदर संपूर्ण रवा या डाळीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाहू शकता मंडळी, भरपूर प्रमाणामध्ये हे घट्ट आहे. आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि खंगाळून घ्यायचं, म्हणजे चिटकलेली डाळ संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येईल. आणि ह्याला चांगल्या प्रकारे आता एकजीव करायचं. असं चांगल्या प्रकारे दोन्ही जिन्नस एकत्र झालेले आहेत. आता काय करायचं, आपल्याला ह्याला रात्रभर झाकण लावून गरम ठिकाणी ह्या भांड्याला ठेवायचं आहे किंवा ह्याच्या भोवती कापड गुंडाळा आणि गॅसच्या ठिकाणी हे ठेवा. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हे पीठ बनवत असाल तर हे गरमीने चांगल्या पद्धतीने आंबलं पाहिजे हे पीठ, म्हणून ह्याला गरम ठिकाणी रात्रभर दहा ते बारा तासासाठी आपल्याला पीठ आंबवण्यासाठी सोडून टाकायचं आहे. आता इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायचं आहे, त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमचा उडदाची डाळ वापरायची आहे आणि ह्या उडदाच्या डाळीला आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस सेकंद चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही नरम पडायला पाहिजे आणि थोडीशी शिजायला पाहिजे, म्हणजेच की परतून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. ह्याचा रंग जास्त लाल होऊ देऊ नका, म्हणजेच की याला करपू देऊ नका. तुम्ही वाटलंच तर उडदाच्या डाळीजागी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा उडीद डाळ व चण्याची डाळ दोन्ही वापरलं तरी काही हरकत नाही. या डाळीला तीस ते चाळीस सेकंद परतून झाल्यावर हलकासा लाल रंग आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या व सोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, व एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे किंवा कसाही कापला तरी चालेल. आता कांद्याचा, मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला जवळपास एक मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त वेळ शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त लाल होईपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं नाही. तुम्ही वाटलंच तर कांद्याबरोबर टमाटर सुद्धा वापरू शकता, तुम्हाला लाल चटणी बनवायची असेल, पण मी थोडीशी वेगळी चटणी बनवून दाखवत आहे आणि ह्याची टेस्ट ही अप्रतिम येते बरं का.
जवळपास एखाद मिनिटापर्यंत कांद्याला मी परतून घेतलेला आहे आणि हलकासा कांदा बदामी रंगाचा झालेला आहे. तर ह्या वेळेस आपल्याला इथे अर्धी वाटी ओलं नारळ वापरायचं आहे. किसून वापरलं तरी चालेल किंवा तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. पण सुकं खोबरं वापरल्यावर तुम्हाला थोडा वेळ जास्त परतावं लागेल याला, म्हणजेच की जवळपास दोन मिनिटापर्यंत परतून घ्यावं लागेल. आणि ओलं नारळ वापरलं की तुम्ही न परतून घेता सुद्धा ही चटणी बनवू शकता, पण थोडंसं परतून घेतलं की चव थोडीशी चांगली येते. ओल्या नारळाला सुद्धा मी एकाच मिनिटापर्यंत परतून घेतलेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की याला लहानशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता सोबतच भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. बारीक नाही कापलं तरी चालेल. चव चांगली येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चवीनुसार मीठ टाकल्यावर आता तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, पातळ किंवा घट्ट, त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि चटणीची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, जास्त पातळ ठेवलेली नाही. तर त्यानुसारच तुम्हीसुद्धा मसाल्यामध्ये पाणी वापरून जसं तुम्हाला खायला आवडतं चटणी तशी तुम्ही बनवू शकता. आणि हो, आता मी हे सर्व मसाले परतून घेतलेले आहेत तेलामध्ये. तर ह्याला तडका देण्याची काहीच गरज नाही. न तडका देता सुद्धा ही चटणी आरामात एक ते दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही कोणताही नाश्ता बनवला तर त्यासाठी ही चटणी वापरू शकता. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो.
आता इथे रात्रभर पीठ भिजत ठेवलेलं आहे. चेक करायचं आहे, पीठ परफेक्ट आंबलेलं आहे. मंडळी पाहू शकता पीठ किती प्रमाणामध्ये फुगलेलं आहे. गरम ठिकाणी ठेवलं तर पीठ एकदम परफेक्ट फुगणार, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आणि थंडीच्या दिवसात कसं पीठ फुगवायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. भांड्यावर कापड गुंडाळून गॅसच्या बाजूला ठेवलं, जिथे गरम ठिकाण आहे तुमच्या घरामधलं तिथं ठेवलं रात्रभर बारा तास, तेरा तास किंवा चौदा तास, तर पीठ मस्तपैकी आंबलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे या पिठामध्ये मिठाला एकजीव करायचा आहे. पाहू शकता मंडळी, मस्त असं पीठ फुगलं की कशाला पाहिजे आपल्याला इनो सोडा किंवा दही. अशा पद्धतीने रवा इडली सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. अजिबात घाई करायची नाही, मस्तपैकी वेळ द्यायचं आणि जबरदस्त अशी मऊ लुसलुसीत जाळीदार हलकी फुल इडली तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. मीठ चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेला आहे आणि पीठ सुद्धा परफेक्ट तयार झालेलं आहे. आता फटाफट आपण इडली स्टीमरमध्ये पीठ काढून घेऊया. आता इथे इडली पात्राला आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही लहान लहान वाट्यामध्ये सुद्धा मिनी इडली सुद्धा बनवू शकता. असं संपूर्ण बॅटर टाकायचं नाही, थोडीशी जागा ठेवायची आहे, म्हणजे इडली चांगल्या प्रकारे फुलली तर ती जागा कव्हर सुद्धा होते. तर मंडळी, इथे अगोदरच पूर्वतयारी करून ठेवायची आहे. स्टीमरमध्ये दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम पाहिजे, पाणी अजिबात कोमट नाही पाहिजे, तरच इडली चांगल्या प्रकारे मस्तपैकी टम्म फुगणार. पाणी मस्तपैकी गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला
असा हळुवारपणे हे इडली स्टीमर ठेवायचं आहे. आता याच्यावर आपल्याला दुसरं पात्र ठेवायचं आहे. मी इडली स्टीमर बोललो, पात्र बोलायचं होतं. आता गॅस फास्ट करायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी दहा मिनिटं झाली की झाकण काढायचं आहे आणि रिझल्ट पाहू शकता तुम्ही. तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे पहा, इडलीवर जाळी काय मस्त पडलेली आहे. ह्याला चेक करायची काहीच गरज नाही. आणखीन एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला, कधीही इडली तुम्ही वाफवून घेत असाल तर त्याला जास्त प्रमाणामध्ये वाफवून घ्यायचं नाही. जास्त प्रमाणामध्ये वाफवलात तर इडली कडक होण्याची शंभर टक्के शक्यता असते. म्हणून दहा ते बारा मिनिटापर्यंतच आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि इडली मस्तपैकी मऊ पडलेली आहे, वरून जाळीसुद्धा आलेली आहे. आता ह्या पात्रांना काढायचं आहे आणि अशाच बाकीचं उरलेल्या पिठाने संपूर्ण इडल्या मी बनवून घेतो आणि ह्या पात्राला काढून थंड करून घेतो. इडली पात्र लवकरात लवकर थंड होण्यासाठी एक मस्त आयडिया देतो. असं मोठंसं पारात घ्यायचे आहे आणि ह्या पारातीमध्ये आपल्याला थंड पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम गरम इडली पात्र ठेवलं की लवकरात लवकर थंड होते. आणि चमच्याचा मागच्या बाजूला आपल्याला पाणी लावायचं आहे. पाहू शकता मंडळी, चमचा लावण्याची सुद्धा जास्त गरज पडत नाही. फटाक दिशी ही इडली डिमोल्ड झालेली आहे. हे पहा, मस्त अशी हलकी फूल आणि जाळी पहा काय मस्त पडलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा घरच्या घरी इडली बनवू शकता. अगोदर सर्व पात्रामधल्या अशा इडल्या डिमोल्ड करून घेतो आणि अशाच पद्धतीच्या इडल्या मी बनवून घेतो. दीड कप रव्यापासून मोठ्या साईजच्या अठ्ठावीस इडल्या झालेल्या आहेत आणि तुम्ही लहान इडल्या बनवणार म्हणजे मिनी इडली बनवणार तर पस्तीस ते चाळीस इडल्या सहज होतील. चार ते पाच जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. आता इनो आणि सोडा वापरायची गरज नाही. झटपट रवा इडली बनवायची असेल तर ही इडली एकदा नक्की ट्राय करा आणि पाहू शकता काय सुंदर जाळी पडलेली आहे आणि एकदम हलकी फुल एखाद्या कापसाप्रमाणे स्पंजप्रमाणे झालेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा मंडळी, जबरदस्त अशी मऊ झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारी, दाताने न खाता होटाने सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशी एकदा इडली बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.